नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे Tirtha kitchen and vlog या नवीन यूट्यूब चॅनलवरती. महालक्ष्मी दर्शनाचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर पाहूया मी दिवसभरात काय काय केले ते. सकाळची सुरुवात महालक्ष्मीच्या दर्शनाला जायचं आहे यानीच झाली. सकाळी लवकर उठले, आंघोळ वगैरे करून देवपूजा झाली. नंतर देवासाठी नैवेद्य केला. गणपती बाप्पासाठी गुळाचे मोदक, करंजी आणि एक पुरी काढली. गूळ आणि तूप त्यांना नैवेद्य दाखवला, आरती केली. हे आमचे गणपती बाप्पा आहेत आणि हे त्यांचे डेकोरेशन, त्यांची आरती वगैरे नैवेद्य दाखवून झाला. हे सर्व डेकोरेशन माझ्या लहान मुलाने केले. तर हे डेकोरेशन कसे वाटले हे नक्की कमेंट्स करून सांगा. ही आमची छोटीशी गणपती बाप्पाची मूर्ती कशी आहे ते नक्की सांगा. तर आरतीचे ताट काढले, इथे गव्हाची रास काढली, त्याच्यासोबत साखर, फुलवाता, पाने आणि सुपारी आणि पैसे याचा विळा काढला. इथेच मी मुखवट्याची पूजा करून घेतली, कारण तिथे एवढं लक्षात राहत नाही. ही सर्व रास घेऊन मी माझ्या शेजारीच महालक्ष्मी आहेत त्यांच्याकडे घेऊन गेली. ते आल्या आल्यास ह्या आजच सासूबाई आहेत, त्या मुखवटे पाहत आहे आणि मुखवट्याचे वर्णन करत आहे. त्यांच्यासोबत बोलता बोलताच मी पूजा चालू केली. पहिल्यांदा मी विडा मांडून घेतला. हळदी कुंकू आणि फुले वाहून त्यांची पूजा केली. नंतर जी मुखे आणली होती ते वाहिले. इथे सगळ्या गोष्टी मांडलेल्या असल्यामुळे ह्या गोष्टी ठेवायला जड जाते आणि पूजा करायलाही जड जाते, त्यामुळेच मी मुखांची पूजा घरी केली. त्यानंतर लगेच मी महालक्ष्म्यांची पूजा वगैरे केली, त्यांना नमस्कार केला आणि जी रास आणली होती ती वाहून घेतली. अशा प्रकारे शेजारचे दर्शन माझे पूर्ण झाले. त्यानंतर लगेच आम्ही महालक्ष्मीच्या दर्शनासाठी माझी मावस सासू आहेत त्यांच्याकडे निघालो. तर त्या पळशीला राहतात. चला तर आपण पळशीला जाऊ. पळशी हे बाळापूरच्या जवळपासच येते. तर इथे गाडीमध्ये मागे मी बसलेली आहे, समोर माझी मुलगी आणि माझे मिस्टर गाडी चालवत आहेत. तर आम्ही पळशीला निघालेलो आहे. रस्त्याच्या बाजूने चांगले हिरवेगार रान झालेले होते, चांगले शेते फुललेले होते, सोबत बैलगाड्या, कारण गावचा रस्ता आहे तर बैलगाड्या, ढोरे वासरे सगळं काही दिसत होतं. चांगलं हिरवं कच्च असा हा निसर्ग दिसत होता. इथे नदी आहे, पण इथे पाण्याचे प्रमाण जरा कमी झालेले आहे, त्यामुळे नदीला पाणी कमी आहे. आता लगेच आपण पळशीला पोहोचणार आहोत. तर पळशी बुजुर्ग असे या गावाचे नाव आहे. तर हे माझ्या मावस सासूचे गाव आहे. इथे आम्ही हरवर्षी दर्शनाला येत असतो. तर यावर्षी तुम्हालाही दर्शनासाठी आणले. गावचे रस्ते छोटे असतात, तर गाडी आणायला थोडा वेळ लागतो. तर इथे आम्ही आमच्या मावस सासूच्या घरी पोहोचलेलो आहे. तर ह्या माझ्या मावस सासू आहेत. दारी छान रांगोळी टाकलेली होती. मी पाय वगैरे धुतले आणि लगेच महालक्ष्मीच्या दर्शनासाठी आले. सकाळचे 11:30 वाजले होते. तर महालक्ष्मीच्या जेवणाची इथे तयारी सुरू झाली होती. तर मला आधीच पूजा करून घ्यायची होती, कारण नंतर मग रास व्हायला चालत नाही, कारण मी इथेही रास आणली होती. इथे पण पान, पैसा आणि सुपारी याची आधी पूजा करून घेतली. त्यानंतर रास वाहिली. त्यानंतर लगेच मी महालक्ष्मीची पूजा करून घेतली. तर कुंकू वाहिलं तर या जेवणावर पडेल, त्यामुळे मी खालीच कुंकवाची बोटे लावून घेतली आणि देवांना नमस्कार केला. त्यानंतर आरतीची तयारी सुरू झाली. तर हे अशा प्रकारे जेवणाचे पान देवीचे वाढलेले होते, दिवे मांडलेले होते, यात तूप घालायचं होतं. नंतर लगेच आम्ही दिव्यामध्ये तूप टाकले आणि दिवे लावून घेतले. हे छोटे छोटे दिवे लावायला बराच वेळ लागतो. इथे महालक्ष्मीच्या आरतीची सुरुवात बरोबर 12 वाजता सुरू होते. इथे सर्वजण आरतीसाठी उपस्थित होते. तर आरतीला लगेच सुरुवात होणार होती. इथे लगेच आरतीला सुरुवात झाली. ही माझी मोठी पुतणी आणि हे आम्ही दोघे आरती करताना तुम्हाला दिसत आहे. त्यानंतर दरवाजे हे लावण्यात आले. इथे प्रसाद वाळण्यासाठी काढलेला होता. दरवाजे लावून आम्ही बाहेर आलो. अक्षदांचे जोड काढले. इथे प्रसाद बाया म्हणत आहे आणि महालक्ष्मी आतमध्ये जेवत आहे.
कलियुगी साधन सोपे हरिभजनाचे कलियुगी साधा.
यानंतर लगेच महालक्ष्म्या जीव घालतात, त्यासाठी पळशीचीच एक ताई होती आणि मी अशा आमच्या दोघींची निवड झाली होती. तर आम्ही महालक्ष्म्या म्हणून जेवणार होतो. आमचे पाय वगैरे धुतले, हात धुतले आणि आम्हाला कुंकू अक्षदा लावून आमचे अक्षवान केले. महालक्ष्म्या म्हणून आमची पूजा वगैरे केली. सवासणांना हळदी कुंकू लावल्यानंतर लगेच आम्ही बाहेर होतो. तर घरात महालक्ष्म्या जेवत होत्या. आम्ही दार ठोकले, दार ठोकून घरात गेलो. महालक्ष्म्या कशा जेवल्या ते पाहिलं, नमस्कार केला. यानंतर आम्ही ज्या महालक्ष्म्या निवडल्या होत्या त्यांची पाने वाढायला सुरुवात झाली. म्हणजे आम्ही जोपर्यंत घास घेत नाही तोपर्यंत पंगत बसत नाही, असं इथची रीत आहे. तर असा वाढ सर्व महालक्ष्मीच्या पानावरचा आम्हाला दोघींना वाढला होता. समोरच महालक्ष्म्यांच्या समोर आम्ही दोघीही बसलेलो होतो. आम्हाला हळदी कुंकू लावून घेतलं आणि जेवणाची सुरुवात झाली. आम्ही एक एक घास घेतल्यानंतर लगेच पंक्तीला सुरुवात होते. तर इथे आम्ही महालक्ष्मीच्या प्रसादाचा आनंद घेत आहे. प्रसाद कसा वाढला ते नक्की मला कमेंट्स करून सांगसाल. जेवण झाल्यानंतर इथे स्वयंपाक करणं चालूच होता. तर पोळ्या टाकण्यात मी थोडीफार मदत केली आणि माझ्याकडून जे सेवा होते महालक्ष्म्यांची तेवढी मी करते. तर या पद्धतीने मी आनंदाने महालक्ष्मीचे दर्शन घेतले आणि सर्वांसोबत आनंदाने गप्पा मारल्या. अशा प्रकारे पळशीच्या महालक्ष्मीचे दर्शन आमचे पूर्ण झाले. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.